तर एक गाव होतं, त्या गावामध्ये दोघं नवरा बायको होते. त्याची बायको दिसायला इतकी सुंदर जणू चंद्राची कोरच. गावातला प्रत्येक माणूस तिच्यासाठी पागल होता. पण तिचा नवरा ती येडं जाऊन तिला जपायचा सोडून तिच्यावर डाऊट घ्यायचा. इतका डाऊट, इतका शक घ्यायचा, हागायला मुतायला दुकानला कुठं का जाईना, कुठं गेलतीच, एवढा वेळ का लागला, ही रोजची त्याची चौकशी होती. आणि ह्याच्या त्याच्या रोजच्या किरकिरीला तिनं वैतागली होती. न करता बी माझ्या मागे रोज ही बला आहे म्हणून तिनं ठरवली, केल्यावर ह्यानं का माझे उपडून भारे बांधणार आहे म्हणली. आता गावातल्या पन्नास टक्के लोकांना तिच्या मांडीवरचा तीळ माहिती आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की बाबा कुठलं बी नातं जास्त ताणायचं नसतंय, जास्त ताणलं का नाही ते तुटत असते. औ आपल्या बायकोवर, आपल्या माणसावर आपला विश्वास आहे, त्यांना आपल्याकडून सॅटिस्फाईड आहे, तर अडचण का आहे, डाऊट घ्यायची का गरज आहे म्हणला मी विनाकारण गांडाळे धंदे कशाला करायचे आहे का नाही?